Hello, welcome everybody to Vrushali Honrao SCF. बघा, आत्ताच आपला पेपर झालेला आहे राज्यसेवा पूर्व 2025. ओके, पेपर कसा होता? माझ्या दृष्टीने पेपर हा मॉडरेट होता. हिस्ट्री, जॉग्रफी आणि polity आपल्या म्हणजे हक्काचे होते, व्यवस्थित होते. ज्यांनी PYQs व्यवस्थित केलेले आहेत. आता काय होतं, PYQ करायचे म्हणजे आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, आपण राज्यसेवा पूर्व करतोय म्हणून राज्यसेवा पूर्वचेच PYQ करायचे. आता मी कंबाईन पूर्व करतोय तर मी कंबाईन पूर्वचेच करणार, असं नाहीये बाळांनो. ज्यावेळेस आपण MCQचा अभ्यास करतो तर MPSCच्या अंतर्गत ज्या काही परीक्षा घेतल्या जातात आणि ज्याच्यामध्ये MCQs होते, फॉर एक्झाम्पल राज्यसेवा मेन्स जी आता आपली ऑब्जेक्टिव्ह कॅन्सल होऊन सब्जेक्टिव्ह झालेली आहे, तर त्याच्यातल्या काही प्रश्नांचा रेफरन्स इथे डिरेक्टली मी देऊ शकते. झालेले आहेत, ज्या लोकांनी केलेले आहेत, साधारणपणे 7 ते 8 प्रश्न या त्या फॉर्मॅटमधून रिपीट झालेले आहे असं माझं ऑब्झर्वेशन आहे. जे काही PYQs मी सॉल्व्ह केलेले आहेत किंवा तुम्हाला शिकवण्याआधी माझा स्वतःचा एक अभ्यास असतो की क्वेश्चन पॅटर्न कसा असतं, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने जर का मी बघितलं तर पेपर हा तसा होता. एकच प्रश्न हा थोडासा पठडीच्या बाहेरचा आलेला आहे, अँग्लो इंडियनवाला तुम्ही बघितलाच असेल. ओके, तर तो एक प्रश्न मला थोडासा हे वाटला. पर्यावरणाचे प्रश्न थोडेसे क्लिष्ट वाटले, म्हणजे अनएक्सपेक्टेड होते. ओके, करंट ॲज युजल थोडंसं करंट म्हणजे बऱ्याच लोकांना सोपंही वाटतंय, काही लोकांना मॉडरेट वाटतंय. सगळ्या विषयांचा विचार केला तर पेपर हा मॉडरेट होता. क्लिअर? सो आता जास्त वेळ न वाया घालवता तुमचा मी polity ची जी संभाव्य उत्तर तालिका तयार केलेली आहे, ओके, तर त्या अनुषंगाने तुमच्याबरोबर डिस्कस करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे जे काही डाऊट्स असतील ते प्लीज कमेंटमध्ये टाका, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते. 99% आन्सर की राईट काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एका ठिकाणी फक्त मला एक डाऊट आहे, मी त्या क्वेश्चनमध्ये तुमच्याशी चर्चा करणार आहे. ठीक आहे, कसं असतं, polity ही पुराव्यानिशी आपल्यासमोर आली पाहिजे. तसा एकही प्रश्न रद्द होण्यासारखा नाही, एकही प्रश्न रद्द होण्यासारखा नाहीये, पण तरी सुद्धा काय असू शकतं संभाव्य त्या संदर्भात आपण चर्चा करूया. सुरू करूया. Okay, let's start. खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. योग्य विधाने, ठीक आहे. कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. 100% बरोबर आहे विधान, बरोबर आहे. आता ह्याचा क्रम, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथे एक्सप्लेनेशनसाठी नाही, फक्त उत्तरांसाठी आलेली आहे. पहिलं विधान बरोबर आहे, ठीक आहे. कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला, बरोबर आहे. म्हणजे पाकिस्तानसाठी आणि आपल्यासाठी मुस्लिम लीगने जी मागणी केली होती ती त्यांनी अमान्य केली, राईट. मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता, येस, हे विधान चूक आहे की बरोबर आहे? क्रिप्सचा प्रस्ताव स्वीकारला होता का? हे विधान चूक आहे बाळांनो. क्रिप्सचा प्रस्ताव स्वीकारला नव्हता. ठीक आहे, नाही. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? फक्त अ आणि ब. Is that clear? Cabinet मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला, बरोबर आहे. आणि हे विचारलं योग्य विधान आहे काय? त्यामुळे अ आणि ब. ओके, नेक्स्ट, आधुनिक संविधानवाद या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली? ओके, 1215, 13व्या शतकामध्ये मॅग्ना कार्टा आलं होतं, राईट? तर तिकडे झालेली होती. काय? मॅग्ना कार्टा, इंग्लंड, UK, इकडे ही सिस्टीम आलेली होती. त्यामुळे उत्तर आहे 2. ओके, नेक्स्ट, एकच मिनिट बाळांनो. खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करीत असेल अथवा जिने असे पद धारण केलेले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेरनिवडणुकीस पात्र असेल. बरोबर आहे, बरोबर. फेरनिवडणुकीस आणि कितीही वेळा असू शकते, अमेरिकेमध्ये दोनच वेळा असते. ओके, कोणतीही व्यक्ती राज्यसभेच्या, बघा, राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज, खेरीज म्हणजे असल्याशिवाय, ओके, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. आता इथे राज्यसभा हा शब्द चुकलेला आहे, इथे शब्द पाहिजे होता लोकसभा. लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असणारा व्यक्ती हा राष्ट्रपतीसाठी पात्र असतो. सदस्य अर्हता प्राप्त असल्याखेरीज, असल्याशिवाय, ओके, वाक्य निगेटिव्ह मध्ये असणार नाही, म्हणजे जो व्यक्ती राष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवणार आहे तो लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा, राईट? त्यामुळे उत्तर काय आहे? पात्र असेल. दोन्ही विधानं काय आहे? बरोबर आहे. येस, बरोबर आहेत का? चूक, फक्त अ बरोबर आहे. ओके, इथे लोकसभा पाहिजे होतं, जे राज्यसभा आलेलं आहे, बरोबर. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये महानगर नियोजन समितीच्या स्थापनेची तरतूद केली आहे? ओके, कोणत्या? महानगर नियोजन समिती, जिल्हा नियोजन समिती 73. आता 42 44 सोडून द्या, 73 आणि 74 लॉजिकली सुटणारा प्रश्न होता, त्यामुळे उत्तर येणार आहे 74वी घटना दुरुस्ती कायदा 1992 93 ची घटना आहे ही, 1992 मधलीच, राईट. नेक्स्ट बघा, भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समिती व तिचे अध्यक्ष यांच्या अयोग्य जोड्या ओळखा. काय विचारलंय? अयोग्य जोड्या. ओके, हा प्रश्न काही एक 2 वर्षापूर्वी वगैरे माझ्या टेस्ट सिरीजमध्ये मी टाकला होता, तेव्हा एका मुलाने कमेंट केलेली होती, कुठून शोधला होता, असलं काही समित्या वगैरे एवढं काही नसतं म्हणे. बाळांनो, येणाऱ्या काळात आयोग कसं पुढे जाणार आहे ह्याचा अंदाज असतो तेव्हाच आम्ही काम करत असतो. ओके, म्हणजे मला प्रश्न पाहिल्यावर आनंद ह्याच्यासाठी झाला होता की हा मी कधीतरी प्रेडिक्ट केलेलं आहे आणि ते आता आलेला होतं. ओके, बघा, सुकाणू समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद एक्झॅक्टली, सल्लागार समिती वल्लभभाई पटेल हेही बरोबर आहे. आता इथे विठ्ठलभाई पटेल करून ते आपल्याला कन्फ्युजन करू शकत होते, पण त्यांनी तसं काही केलं नाही. केंद्रीय अधिकार समिती ही जवाहरलाल नेहरूंची आहे आणि मूलभूत हक्क उपसमिती ही JB Kripalani यांची आहे. त्यांनी काय केलेलं आहे? उलट केलेलं आहे. समजलं? केंद्रीय अधिकार समिती जवाहरलाल नेहरू आणि मूलभूत हक्क उपसमिती JB Kripalani. त्यामुळे अयोग्य विचारलेलं असल्यामुळे उत्तर येणार आहे क ड, वर खाली फक्त केलेलं आहे. ठीक आहे, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद ग्रहण करेल त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत ते पद धारण करते. 100% हे विधान बरोबर आहे. ओके, उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकेल. आता राष्ट्रपतींना संबोधून देणार ते बरोबर आहे, फक्त कन्फ्युजन आहे ना सहीनिशी या मुद्द्यावर होतं, पण आयडियली ऑप्शन वाईज गेलं तर तेही विधान बरोबरच येत आहे. लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने, आता इथे लोकसभा नको, इथे हवी आहे राज्यसभा. राज्यसभेच्या बहुमताने, कुठच्या प्रभावी बहुमताने पारित झाल्या राज्यसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे. आता इथे राज्यसभेने नाही, इथे लोकसभेने साध्या बहुमताने संमत, उलट केलेलं आहे. क्रिस क्रॉस मध्येच त्यांनी 3-4 प्रश्न काढलेले आहेत. ओके, त्यांच्या पदावरून दूर करता येईल नाही, इथे राज्यसभा पाहिजे होतं. विचारलं काय, योग्य विधाने ओळखा. ठीक आहे, त्यामुळे उत्तर काय येणार आहे? अ आणि ब, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आता इकडचा जो मुद्दा मी तुम्हाला जो सांगितला तो हाच होता, सही निशी. आता लोकसभेच्या अध्यक्षांना सही निशी राजीनामा द्यावा लागतो, बरोबर आहे, राष्ट्रपतींना द्यावा लागतो, पण ह्यांच्या बाबतीत थोडंसं आपल्याला बघावं लागणार आहे. पण तरी सुद्धा माझ्या मते आयोग अ आणि ब हेच उत्तर देणार. ओके, नेक्स्ट बघा, अँग्लो इंडियन समुदायासाठी तरतुदींबाबत खालीलपैकी अयोग्य विधाने ओळखा. आता हा प्रश्न थोडासा काय झालेला आहे, वेगळा. काय विचारलेलं आहे? अयोग्य. मुळात आपल्याला हे माहिती आहे की कोणत्या आर्टिकल कशासाठी असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आर्टिकल 335 इथे चर्चा झालेली आहे. बघा इथे 335 दिसते, 335 हे SC ST साठी आहे हे आपल्याला कन्फर्म माहिती आहे. कशासाठी? तर SC STचं सेवा आणि पदोन्नतीचं आरक्षण ह्याच्याशी संदर्भात आहे. आणि इथे विचारलंय विधानसभांमध्ये अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्वाशी, तर हे विधान चूक आहे. क्लिअर? दुसरं अँग्लो इंडियन, आता हा प्रश्न अ हे विधान चूक आहे हे मला कन्फर्म माहिती आहे आणि अयोग्य विचारलेलं होतं.
आता कन्फ्युजन काय आहे? पुढचे दोन विधानं जे आहेत हे ब आणि क, हे दोन्ही जे विधान आहेत हे रिलेटेड आहेत आर्टिकल नंबर 337, जे आतापर्यंत म्हणजे हा एक वेगळा प्रश्न, म्हणजे इनफॅक्ट माझ्या सुद्धा आर्टिकल नंबर 337 एवढं पटकन लक्षात आलेलं नव्हतं, टू बी व्हेरी फ्रँक. म्हणजे मला रेफरन्स पाहावा लागला या प्रश्नासाठी. म्हणजे आज मी जर का परीक्षा देत असते तर कदाचित माझाही हा प्रश्न मी स्किप केला असता किंवा मग मी तुक्का मारला असता. ओके, बघा काय म्हटलंय, अँग्लो इंडियन समाजाच्या लाभाकरता 31 मार्च 1948 रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय वर्षात शिक्षणाबाबत दिली गेली होती अशी काही अनुदाने असतील तर तीच अनुदाने संविधानाच्या प्रारंभानंतर पहिल्या 3 वित्तीय वर्षात, 3 वित्तीय वर्ष लक्षात घ्या, संघराज्य आणि यांच्या निधीतून दिली जाते दर 3 वर्षाच्या अनुवर्ती कालावधीत. ओके, 3-3 वर्षांनी 10-10% त्याच्यामध्ये रिडक्शन होणार होतं. अनुदानापेक्षा ती 10% कमी असू शकतील. ओके, ही तरतूद कलम 337 मध्ये केलेली आहे. ब आणि क ही दोन्ही विधाने बरोबर आहेत. विचारलं काय कोणतं चूक आहे तर फक्त अ आहे. क्लिअर? कदाचित मी हा प्रश्न स्किप केला असता, मलाही खूप सर्च म्हणा करावं लागलं कारण माझ्या वाचनात कसं नाही आलं, मलाही याचं आश्चर्य वाटलं होतं, पण म्हणजे not expected की तुमचा हा प्रश्न बरोबर आला असेल. नसेल आला तर it's okay, बरेच लोक या कॅटेगरीत असणार आहेत. ओके, नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग 1 मधील कलम 1 ते 4 शी संबंधित आहे? आता हा अतिशय बेसिक प्रश्न, संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र, राईट? फक्त अ. मूलभूत अधिकार भाग काय येणार आहे? 3. कर्तव्य भाग 4. आणि न्यायविषयी तरतुदी कुठे केलेल्या आहेत आपल्या राज्यघटनेमध्ये? प्रस्तावनेमध्ये केलेल्या आहेत. त्यामुळे काय येणार आहे? फक्त अ, राईट? बघा थोडीफार दया केलेली आहे, कठीण टाकला पण बाकीचे तसे बरे आहेत. बघा, भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 371 व त्याच्या अनुच्छेदानुसार विशेष दर्जा नसलेली राज्य ओळखा. जर का तुम्ही PYQ booster बघा, आपली एक प्लेलिस्ट आहे PYQ booster, त्याच्यात मी 9च प्रश्न घेतले. 9 प्रश्नांपैकी बाळांनो 3 प्रश्नांचं जे एक्सप्लेनेशन आहे ते इथे क्वेश्चन्स मध्ये कव्हर झालेलं आहे. ओके, म्हणजे मी असं नाही म्हणत प्रश्न रिपीट झालेला आहे. ज्यावेळेस मी प्रश्न शिकवते आणि त्याचं एक्सप्लेनेशन करते, तुम्ही जर का पाहिले नसतील तर प्लीज बघा. येणाऱ्या काळामध्ये आता गट ब आहे, गट क आहे, ते 9 व्हिडिओ पहा. आणि आता मी डेली बेसिसवरती त्याच्यामध्ये व्हिडिओज ॲड करण्याचा माझा पूर्णपणे प्लॅनिंग आहे. मी इतक्या दिवस थांबली होती कारण की मला असं वाटत होतं की अरे यार मुलांना आवडतंय की नाही आवडतंय, का रिस्पॉन्स येत नाहीये काय, आणि मी जी मेहनत करते ती खरीच रिफ्लेक्ट होते. तर आजच्या पेपरमध्ये ती रिफ्लेक्ट झाली, सो माझाही कॉन्फिडन्स बूस्टअप झालेला आहे. ठीक आहे, हा प्रश्न मी तिथे शिकवलेला आहे. Got it? आणि भागाचा प्रश्न पण होता ना, तोही आपल्या एका प्रश्नामध्ये कव्हर केलेला आहे. बघा, नसलेली राज्य ओळखा, क्लिअर उत्तर आहे त्रिपुरा आणि झारखंड.
ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये अगदीच पाठ असणं अपेक्षित नाहीये, पण त्रिपुरा आणि झारखंड बद्दल तरतुदी नाही ना, हे माहिती होतं. म्हणजे मी बघून ऑप्शन बघून डायरेक्ट टिक केलं असतं. Got it? Next बघा, स्वातंत्र्यानंतरचा पहिला लोक अदालत कॅम्प 1982 साली कोणत्या राज्यात? तर हा भरवण्यात आला होता गुजरात. गुजरातमध्ये जुनागडमध्ये हा भरवण्यात आलेला होता. कुठे? Gujarat, Junagadh. Okay, next. B Pattabhi Sitaramayya हे खालील समितीचे अध्यक्ष होते. कोणत्या समितीचे हे अध्यक्ष होते असा हा प्रश्न आलेला आहे. ओके, तर याचं क्लिअर उत्तर आहे बघा, सभागृह समिती आणि मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबत समिती या दोघांचे ते होते. मग नागरिकत्व तदर्थ समिती आणि सर्वोच्च न्यायालय ह्याचे कोण होते? हे एकच व्यक्ती होती, एस वरदचारी. आता हे मला कशामुळे लक्षात राहिलेलं, जे असे दोन दोन ह्याच्यात आहेत, ओके, म्हणजे दोन दोन समित्यांचे अध्यक्ष आहेत, तर समिती आणि त्याचे अध्यक्ष हा प्रश्न एक्सपेक्टेडच होता. मी बऱ्याच म्हणजे इव्हन रिव्हिजन बॅच मध्ये वगैरे पण ह्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या. त्यामुळे हे छोटे प्रश्न असतात ज्यांच्या टेक्निकल लेवलवरती ते पाठच करायचे राजाने. समजतंय तुम्हाला? त्यामुळे उत्तर काय होते? फक्त अ आणि ब. क्लिअर आहे? नेक्स्ट बघूया. भारतात National Commission for Protection of Child Rights ची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ही करण्यात आलेली होती 2007 मध्ये. ओके, ही करण्यात आलेली आहे मार्च 2007 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. ओके, नेक्स्ट बघा, लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण पॉक्सो कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तो आला आहे 2012. आणि डेटही लक्षात घ्या, 14 ऑफ नोव्हेंबर 2012 या दिवशी हा लागू करण्यात आला. आणि हा कधी तयार झाला? तर 19 जून 2012 रोजी हा तयार झाला. तुम्हाला लक्षात येते मी का सांगते की राज्यसेवा मेन्सचे पेपर का बघायचे, तर हे त्याचं कारण आहे. तुम्ही म्हणाला पॉक्सो ऍक्ट तर डिपार्टमेंटलला आहे. हा, मी डिपार्टमेंटलला शिकवलेला असल्यामुळे माझा हा मुद्दा मला लक्षात राहिला. पण बाळांनो, पॉक्सो बद्दलची चर्चा रिसेंटच्या ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट का झाली होती? तर ते आता डिशूम डिशूम वालं प्रकरण झालं ना, कार डिशूम, आठवतंय? म्हणजे मी आता नाव नाही घेणार डायरेक्टली. ओके, तर त्याच्या अंतर्गत आधी तो प्रोटेक्शन ऑफ 2007चा झाला आणि मग लगेच रिलेटेड हे. आणि आता काय झालेलं आहे, चाइल्ड अब्युजिंगचे जे प्रकरण आहेत ते खूप प्रमाणात समाजामध्ये वाढलेले आहे. स्पेशली मेट्रो सिटीजमध्ये हे प्रकरण वाढलेले आहे. जर का तुम्ही आर्टिकल्स रीड करत असाल तर आपल्या लोकसत्तामध्ये, महाराष्ट्र टाइम्समध्ये, इव्हन ऑनलाईनमध्ये दिव्य मराठीमध्ये खूप छान छान आर्टिकल्स येतात, म्हणजे लेख येतात, तर ते वाचत जा, तर त्याच्यातून तुम्हाला ह्या गोष्टी कव्हर होतील. म्हणजे मी हे वाचलं होतं, I never expect की अशा लेवलने येणार. म्हणजे तुम्हाला हे एक उदाहरण आहे राजांनो की येणारी जी रायटिंगची परीक्षा आहे, ओके, म्हणजे तुम्हाला जे रिटर्न लिहायचं आहे तर तुमच्या अभ्यासाचा लेवल हा किती सूक्ष्म असला पाहिजे हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे हा प्रश्न येणं अनएक्सपेक्टेड होता. ठीक आहे, नेक्स्ट बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात कधी? 1992. 1992 कधी झालेली बघा, भारतात विचारलेली आहे. आता महाराष्ट्रातली कधी झालेली असेल जर का केलं म्हणजे घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आयोगाबद्दल एवढा सोपा प्रश्न not expected आलेला आहे, बट ठीक आहे. खालीलपैकी कोणती कार्य 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने केले? राष्ट्रध्वजाचा स्वीकार, चूक. आता हे लक्षातच ठेवायचं. कधी माहिती का? 22 जुलैला झालेली, कारण की ध्वज दिन या वर्षी सेलिब्रेट केलेला होता बघा. ओके, न्यूज मध्ये होतं म्हणून सांगते तुम्हाला. ध्वजदिन सेलिब्रेट झालेला होता, त्यामुळे राष्ट्रगीताचा स्वीकार, राष्ट्रगानाचा स्वीकार आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे प्रथम राष्ट्रपती म्हणून निवड. त्यामुळे उत्तर ब क ड आहे, पर्याय क्रमांक 4. समजलं? सो ही 15 प्रश्नांची उत्तरं होती. आता एक जाता जाता एक छोटीशी अनाउन्समेंट फक्त तुम्हाला सांगायची आहे. बघा, आता चा पेपर गेला, तुम्हाला किती मार्क मिळाले कमेंटमध्ये टाका if you R comfortable. ठीक आहे, कुठचा डाऊट असेल स्क्रीनवर कंटिन्यू माझा नंबर दिसतोय, एक रन होतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, बोलू शकता. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण गट ब आणि गट क साठी polity बूस्टरची मी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. 15 पेपर घेणारे, 10 पेपर टॉपिक वाईज काढणारे, 5 पेपर हे संपूर्ण अभ्यासक्रमावर काढणारे. 11 तारखेपासून चालू होते. 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29 या 10 दिवसात टॉपिक वाईज. ओके, आणि त्याच्यानंतर 1, 3, 5, 7, 9 काय होणार आहे, तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावरती मी टेस्ट घेणार आहे. ओके, याच्यासोबत तुम्हाला विशेष काय देते तर आपली polity ची रिव्हिजन बॅच आहे, जी गट ब गट क साठी 100% तुम्हाला उपयोग आहे पडणारच आहे, ती बॅच तुम्हाला मी फ्री उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी बॅचची तर माहिती दिलेलीच आहे, सोबत तुम्हाला संपूर्ण डिटेलिंग टाकलेली आहे. ॲप डाउनलोड करा, बॅच जॉईन करा आणि कुठचाही डाऊट असेल तर कधीही संपर्क साधा. तुमचे मार्कांची मी वेटिंग करते आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आता शांत बसू नका. ज्यांना पेपर बरा गेलेला आहे किंवा लगेच आपल्यासमोर टार्गेट आहे मे मधलं, ओके, तर आता रिटर्नची प्रॅक्टिस सुरू करा. एसे कसा लिहायचा आणि इथिक्सची प्रॅक्टिस ज्याला करायची आहे त्यांनी मला वैयक्तिक संपर्क साधा, आपण त्याच्यावर निवांत आणि अतिशय सखोल चर्चा करू. ओके, सो तोपर्यंत आजचा दिवस रिलॅक्स, काम डाऊन. जय हिंद.